भीमराव तापकीर.
अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी माझ्या मतदारसंघामधील पुणे महानगरपालिका व पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हद्दीत गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं करण्यात आलेली आहे. ही घरबांधणी प्रकरण निर्माण झाले असून ही घरे मुख्यतः कायदेशीर करण्यासाठी गुंठेवारी कायदा हा अंमलात आणलेला होता आणि गुंठेवारी कायद्यानुसार ही घरं खरं तर नियमित झाली पाहिजे, परंतु गुंठेवारी कायदा हा 2001 साली अंमलात आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दरवेळेस मुदतवाढ देण्यात आली, परंतु त्याच्यामध्ये असणारा बदल हवासा बदल करणं अपेक्षित होता, तो बदल न केल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना गुंठेवारी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे आजही नागरिकांची घरं त्या ठिकाणी अपात्र म्हणून, त्या ठिकाणी अनधिकृत म्हणून त्या ठिकाणी समजले. मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला विनंती करतो की आपण या ठिकाणी मालकी हक्काशी संबंधित असलेले दस्तऐवज, मोजणी नकाशे, ड्रेनेज आणि पाणीपुरवठा योजनेचे दस्तऐवज सादर करण्याची अट नागरिकांच्या आवाक्याबाहेर आहे. तसंच अर्ज प्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची, वेळ खाऊपणाची असल्यामुळे त्या ठिकाणी नागरिक त्या ठिकाणी गोंधळून जात आहे. रेड झोनमधलं बांधकाम असेल, बफर झोन, हिलटॉप, हिलस्लोप झोनमधलं बांधकाम, शेती व वनीकरण झोनमधील असणारं बांधकाम, आराखड्यातील आरक्षित क्षेत्रामधील केलेलं बांधकाम हे या ठिकाणी कोणतीही सवलत न देता सरसकट या ठिकाणी अपात्र करण्यात येत आहे. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी या झोनमधील अपात्र बांधकामासाठी समाजयोजक पर्याय सवलत किंवा पुनर्वसन योजना निश्चित करण्यात यावीत. त्याचप्रमाणे सदर धोरण व अटीचे पुनरावलोकन करण्यासाठी उच्चस्तरीय व तज्ज्ञ समितीची स्थापना करण्यात यावी. अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यात यावी. 2003 व 2004 या काळामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये जी गावं समाविष्ट करण्यात आली होती त्यावेळेस जो गुंठेवारीने त्या ठिकाणी घरं नियमित करण्यात आलेली होती त्यावेळेसच्या असणाऱ्या अटी जर आपण या ठिकाणी नवीन येणाऱ्या गुंठेवारीमध्ये जर त्याच जर पद्धतीने जर गुंठेवारी केली तर मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नागरिकांचा प्रतिसाद राहील. त्यामुळं गुंठेवारी कायदा हा 2003 ते 2004 कालावधीमध्ये ज्या पद्धतीने पुणे महानगरपालिकेमध्ये राबवलेला होता त्याच पद्धतीने आता जर राबवला तर त्या ठिकाणी नागरिकांचे अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी गुंठेवारीने नियमित होतील, ही या ठिकाणी औचित्याच्या मुद्देद्वारे या ठिकाणी मी मागणी करत आहे.
प्रशांत ठाकूर.